नमस्कार मंडळी, कसे आहात? खुश आहात ना? खुश रहा, समाधानी रहा. चला तर मग सुषमा सोबत थोडासा सत्संग करूया, कारण सत्संग म्हणजे पवित्र गंगेत स्नान करणं. मंडळी, माझ्या संतकथा मालिकेमध्ये आज एका थोर संताविषयी माहिती मी सांगणार आहे. त्या संताचं नाव आहे त्यागराज. ते आंध्र प्रदेशातील तेलुगू भाषेतली संत होते. त्यागराज यांनी संगीताच्या माध्यमातून जनकल्याणासाठी भक्तिरसपूर्ण रचना केल्या. त्यांच्या अलौकिक रामभक्तीमुळे त्यांना दक्षिणेचा तुलसीदास असं म्हटलं जातं. त्यागराज यांचा जन्म 4 मे 1767 रोजी झाला. वडिलांचं नाव राम आणि आईचं नाव सीताम्मा होतं. कावेरी नदीच्या तीरावर त्यांचं गाव होतं. त्या शैव संप्रदायाचं त्यांच्यावर लहानपणापासून चांगले संस्कार झाले. त्यांचे वडील तंजावरचे महाराज तुळजाजी यांच्या दरबारामध्ये रामनवमीचा खूप मोठा उत्सव होत असे. तर तो उत्सव बघण्यासाठी आणि वडिलांच्या सोबत राम कथा सांगायला, रामायण सांगायला त्यांचे वडील जात, तर वडिलांसोबत लहानपणापासूनच ते जात आणि त्यामुळे बालवयातच त्यांना पूर्ण रामकथा जी आहे, रामायण जे आहे ते मुखोद्गत झालं. वयाच्या 8व्या वर्षी त्यावेळी जी प्रथा होती त्यानुसार मौंजी बंधन झाल्यानंतर त्यांना पाठशाळेमध्ये शिकण्यासाठी ठेवलं. थोड्याच वेळामध्ये संस्कृत भाषा आणि तेलुगू ह्या त्यांनी लगेच आत्मसात केल्या, व्याकरण आत्मसात केलं आणि ते स्वतः कविता रचायला लागले, संगीत रचायला लागले. त्यांच्या कविता भक्तिरसपूर्ण असायच्या आणि ते एक बुद्धिमान विद्यार्थी म्हणून सर्वांमध्ये गणले जाऊ लागले. आता लहान वयात 18व्या वर्षी त्यांचं लग्न झालं आणि त्यांना एक मुलगी कन्यारत्न प्राप्त झालं. पण ते संसारामध्ये फारसा काही त्यांचा कल नव्हता, वैराग्याकडे त्यांचं लक्ष होतं. त्या असं म्हटलं जातं ते फार सुंदर गात असत, रामपर गीतं स्वतः रचत आणि ती वेगवेगळ्या रागांमध्ये गात असत. तर उत्तरेकडचे नामवंत गोपीनाथ भट्टाचार्य हे जे पंडित होते ते मुद्दाम त्यांना एकदा त्यांना भेटायला आले. तर त्यांच्या सन्मानार्थ श्रीरामांच्या गुणांचं वर्णन करणारी रामाचं गायन त्यांनी तोडी रागामध्ये इतकं सुंदर गायलं, त्यामध्ये एवढी आर्तता होती की भट्टाचार्य आनंदाश्रू त्यांच्या डोळ्यात आले. आनंदातिशयाने ते लहान मुलासारखे रडायला लागले.
तर त्यांच्या ज्या रचना आहेत त्या आजही रामकथेवर आधारित आहेत आणि शंकराभरणम आणि शहाणा या रागांमध्ये आहेत. त्यांना वेगवेगळ्या राजाच्या दरबारामधून जेव्हा बोलवणं येत असे तेव्हा ते कधी गेले नाही. तर त्यांचा जो मोठा भाऊ आहे तो त्यांच्यावर संतापत असे की तुला अन्न आणि वस्त्र काय तुझा राम देणार आहे असं विचारत असे. तेव्हा श्रीराम सर्व सुखांचा निधी या रचनेतून त्यांनी आपल्या भावाला उत्तर दिलं. असं म्हणतात त्यांच्या भेटीला प्रत्यक्ष भगवान नारद देखील एकदा आले होते. त्यांच्याबद्दल अशी एक आख्यायिका सांगितली जाते की त्यांच्या घरी संगीत विषयक चर्चा करायला वीणा घेऊन एक व्यक्ती आली, तिच्यासोबत काही पुस्तकं होती संगीत विषयक. चर्चा झाल्यानंतर ती पुस्तकं तिथेच ठेवली आणि आता कावेरी नदीत स्नान करून येतो म्हणून ती व्यक्ती बाहेर पडली. पूर्ण दिवसभर वाट बघूनही ती व्यक्ती आली नाही. तेव्हा त्यांना काळजी वाटली की का बरं ही माझी चर्चा करता करता निघून गेली, पुस्तकं तर इथेच आहेत, हे आले कसे नाही. तर त्यांनी अतिशय सुस्वर स्वरामध्ये परमेश्वराची आराधना केली आणि दिवसभर तुम्ही का आला नाहीत म्हणून आर्तस्वरांनी धावा केला. तर प्रत्यक्ष नारदांनी त्यांना दर्शन दिलं आणि स्वरार्णव आणि नारदीयम हे दोन अद्वितीय ग्रंथ त्यांच्या हातात सोपवले. त्यागराज यांच्या संगीताने चराचर मुग्ध होत असे असं म्हणतात. त्या काळामध्ये, ब्रिटिशांच्या काळामध्ये प्रत्येक प्रांताचं एक गॅझेटियर प्रसिद्ध होत असे. त्या गॅझेटियरमध्ये त्या त्या प्रांताचा इतिहास, भौगोलिक रचना अशी लिहून ठेवली जात असे की जी खात्रीची असे. तर त्या काळच्या गॅझेटियरमध्ये असं उल्लेख सांगतो की त्यागराज पुडुकोट्टाईला गेले असताना तेथील राजाने त्यांचा सन्मान केला. तर त्या दरबारामध्ये त्यागराजांचे गुरु उपस्थित होते आणि म्हणून मग त्यांनी दरबारामध्ये श्रीरामांच्या सद्गुणांचं वर्णन करताना ज्योती स्वरूपिणी राग इतक्या तल्लीनतेने आळवला की त्या स्वरांच्या सामर्थ्याने राज दरबारामधले दिवे लागले असं म्हणतात. त्यागराज यांचं आयुष्य हे एकच नव्हे तर अनेक अद्भुत रोमांचकारक घटनांनी भरलेलं आहे. त्यांची गीतं भावनांनी भरलेली असत, स्फूर्तिदायक असत, परमेश्वराची आराधना आळवणी करणारी असत किंवा काही तक्रारी करणारी असत किंवा मी तुला शरण झालो, माझी चूक झाली असेल तर माफ कर अशा प्रकारची विनवणी करणारी सुद्धा गीतरचना त्यांनी लिहिल्या आहेत. 659 त्यांच्या गीतरचना आज सुद्धा उपलब्ध आहेत आणि त्या वेगवेगळ्या 203 रागांमध्ये आहेत.
अष्टपैलू बुद्धिमान संगीत रचनाकार म्हणून ते त्या काळामध्ये प्रसिद्ध होते. त्यांचा शिष्यवर्ग प्रचंड मोठा होता, कारण त्यांच्यामध्ये तसे अद्वितीय गुणच होते. एकदा चैत्रोत्सवाला ते श्रीरंगमला गेले होते आणि ते जिथे थांबले होते त्या घराच्या प्रांगणातून त्यांना समोर जाणारी एक मिरवणूक दिसली. त्यामध्ये सोनेरी रंगाच्या घोड्यावर स्वार झालेल्या देवाची मूर्ती त्यांना दिसली आणि त्यांना एक गीत स्फुरलं, राजू वेदले जतमुरारे. आता ही पुढे जाणारी मिरवणूक, एक मिरवणूक जात असताना त्या काळामध्ये असा एक रथ असे उघडा की ज्याच्यातनं देवाचं दर्शन होत असे. समोर देवदासी नाचत असत, त्याच्यासमोर वाद्य तुताऱ्या आणि नगारे वाजत असत. तर अचानक असं झालं की पुढे जाणारी मिरवणूक मध्येच अडकली. म्हणा रथाची चाकं अडली किंवा त्या वाहून नेणाऱ्या लोकांना अशक्यच झालं पुढे जाणं. तर असं का झालं असावं? तर प्रमुख पुजारी पुढे आले. तर इतर लोक अचंबित झाले की काय झालं, अचानक का मिरवणूक खोळंबली? तर त्या पुजारी म्हणाले की कदाचित एखादा मोठा भक्त इथे अवतीभोवती असला पाहिजे, त्याला आपण बोलवूया आणि त्यांनी जर का नमस्कार केला आणि विनवणी केली तर आपली निर्वेध आपली यात्रा पुढे चालू लागेल, आपली मिरवणूक पुढे जायला लागेल. तर यांना दिसलं दुरून एक व्यक्ती बघत आहे, सडसडीत बांधा, उंच शरीरयष्टी आणि तेजस्वी अशी ती व्यक्ती दूर दिसतीये. तर ते तिथे गेले आणि त्यांना सांगितलं की महाराज, एक विघ्न आलंय, आमची जी यात्रा, आमची जी मिरवणूक आहे, रथयात्रा किंवा मिरवणूक ही पुढे जात नाही आहे, का तर माहीत नाही, तुम्ही जरा चला, देवाला विनवणी करा, नमस्कार करा, तर कदाचित आमचा मार्ग मोकळा होईल. मिरवणूक का अडली आहे हे कळत नाहीये, तर आम्ही प्रयत्न करतोय. तर ते देवासमोर गेले आणि त्यांनी देवाला नमस्कार केला आणि त्यांचा कंठ दाटून आला होता. त्यात त्यांनी एक सुप्रसिद्ध पद गायलं, विनुराध आहे. ही रचना आजही अनेक प्रसिद्ध गायक गातात. मिरवणुकीच्या पुढे नाचणाऱ्या देवदासींनी आता त्यागराजांना बाजूला करून पुढे जायची विनंती केली, पण ती व्यर्थ गेली. विनराधा हे गाणं मी यूट्यूबवर पण तपासलं आणि खरंच खूप सुंदर असं मला अर्थात त्याचा अर्थ तर कळू शकत नाही, तेलुगू भाषेतलं असल्यामुळे, मी मराठी भाषिक आपण, तरी पण त्याची जी लय आणि रचना छान वाटते ऐकायला. तर विनराधा हे गाणं पूर्ण झालं आणि देवाच्या मूर्तीला ओवाळलं गेलं आणि मिरवणूक मग पुढे जायला लागली.
त्यांची श्रीराम भक्ती माहीत असल्यामुळे एकदा त्यांचं शिष्य त्यांना श्रीरामाचं स्वतः काढलेलं मोठं चित्र भेट देण्यासाठी घेऊन आला. आता तो तंजावर जिल्ह्यातल्या तिरुवैयार पासून तो वाटचाल करत आला आणि त्यांनी जे चित्र भेट दिलं तर ते अप्रतिम सुंदर मोठं चित्र पाहिलं आणि त्यांनी मोहन रागामध्ये नानू ननू पलिंप या सुंदर गीताची रचना केली. त्यात म्हटलं आहे, हे परमेश्वरा, माझं रक्षण करण्याकरता तू इतकी वाटचाल करून आलास. त्या काळामध्ये तिरुवैयारला एक सप्तस्थानमचा उत्सव साजरा होत असे. ही एक अजून एक घटना घडलेली सांगितली जाते. आता या उत्सवामध्ये वार्षिक उत्सव होता तो. 7 तीर्थक्षेत्रामधून, वेगवेगळ्या तीर्थक्षेत्र अवतीभोवतीच्या 7 तीर्थक्षेत्रामधून पालख्या येत असत आणि त्या पालख्यांसोबत लाखो भाविक वाटचाल करत येत. म्हणजे जसं आषाढी एकादशीला आपली वारी चालते तशा प्रकारचा तो रथोत्सव, पालखीचा उत्सव असावा. आणि त्या पालख्या आल्यानंतर ते 7 रथ एकत्र आल्यावरती तिरुवैयारला पोचले की लाखो भाविक त्या उत्सवात सामील होत. त्यांच्या जेवण्या खाण्याची सोय जे दानशूर श्रीमंत धनिक असत ते आपण पुढे होऊन करत असत. तर प्रतिवर्षी त्या उत्सवामध्ये त्यागराज आपलं गीत सादर करत असत. त्या वर्षी त्यागराजांनी जेव्हा ही आपली रचना सादर करायचं ठरवलं तर त्यांनी अफाट जमलेली गर्दी पाहिली, भक्तिरसाने ओथंबलेला तो जनसागर पाहिला आणि त्यांना एक अतिशय सुंदर गीत स्फुरलं, चिंतीस तुन्नाडे. या गीताचा मदितार्थ असा आहे, देवळातील भजनात रमलेले इतके लोक बघून यमाची पंचायत होतीये का, तर हे सगळे लोक आता भावरसामुळे, भक्तिरसामुळे भावनाविवश झालेले आहेत आणि इतके देवाशी एकरूप झालेले आहे की हे स्वर्गातच पोचणार. मग रस्त्यावरचा माणूस सुद्धा यमाला भेटत नाहीये, तर यमाचा दरबार आता कसा, का कोणीच नाही यमाच्या दरबारात, अशी परिस्थिती झाली. तर परमेश्वराची स्तुती करायची म्हणून ते इतके परमेश्वराच्या स्तुती करायची म्हणून गीत रचत आणि इतके भावनाविवश होऊन आवाजामध्ये सुंदर ते गीत सादर करत की असं म्हणत की त्यांचं गीत ऐकायला प्रत्यक्ष नारद त्यांच्या समोर येऊन बसत असत. आता बघा, राजे सरफोजी यांनी किती एकदा त्यांना बोलवलं तरी ते जात नसत. का? तर देवाच्या रचना गाताना राजाची रचना गावी लागेल, ती नाही गायची आहे. तर त्यांनी एकदा राजांनी त्यांना 1000 सुवर्णमुद्रा दिल्या. आता सुवर्णमुद्रा मिळाल्यावरती खरं म्हणजे त्यांनी स्वीकारायचं नाकारलं तरी सुद्धा त्यांच्या शिष्यांच्या वगैरे गरजा असतात, तर त्या सुवर्णमुद्रा आणि शिष्यासमवेत त्यांचा जो तांडा आहे तो जेव्हा निघाला गावाकडे पुढे, तर रस्त्यामध्ये जंगल होतं, तर त्या जंगलामध्ये दरोडेखोरांनी त्यांना अडवलं.
आणि त्यांच्याजवळच्या सुवर्णमुद्रा हिसकून घेतल्या. तर त्यांनी सुवर्णमुद्रा तर दिल्यास, पण दरोडेखोरांना हात जोडला आणि म्हटलं, बाबांनो, माझ्यापेक्षा तुम्ही फार गरजू आहात बहुधा, तर तुम्ही असं करा, माझ्या ह्या सगळा जो माझ्या त्यांच्यासोबत जे जे काही होतं, झांज होत्या, टिपळ्या होत्या, तबले होते, वाद्य होते, ती सगळी वाद्य पण दिली आणि सांगितलं हे विकून सुद्धा तुम्ही पैसे करू शकता. आणि त्यांनी नम्र भावानी त्या दरोडेखोरांना स्वतःजवळचं सगळं दिलं. त्या दरोडेखोरांना ते सगळं त्या तेजस्वीता दिसत होती ती व्यक्ती, पण त्यांनी त्यांचा तो निर्मळ भाव पाहिला आणि ते दरोडेखोरचं मत पलटलं. ते शरण गेले, पाया पडले आणि त्यांनी लुटलेलं सगळं द्रव्य त्यांना परत केलं. आता एकदा असं झालं की त्यांच्या घरी अशी दानशूर व्यक्ती तर ते होतेच, पण ते कोणाकडून काही स्वीकारत नसत. त्यामुळे असं झालं की त्यांच्या घरी एक दिवस पूर्ण दिवस त्यांना उपास झाला. आता उपास झाल्यानंतर विचार करत होते ते की आता आपला परमेश्वर कसा आपल्या गरजा पूर्ण करणार. आणि त्या दिवशी संध्याकाळी कोणाची तरी आठवण ओळख सांगत सांगत त्यांच्या घरी एक म्हातारं दाम्पत्य आलं. नवरा बायको म्हातारे होते आणि त्यांच्यासोबत एक तगडा एक माणूस होता, गडी, त्याच्या खांद्यावर वगैरे भरपूर सामान होतं. त्यांनी कोणाची तरी ओळख सांगितली, त्यांच्या घरी थांबले, वेगवेगळ्या विषयांवर त्यांनी चर्चा केली, भक्तीबद्दल किंवा गीतांबद्दल ते करतात ते. आणि यांनी पण नमस्कार केला आणि सांगितलं की आज मला तुम्ही माफ करा, मी तुमचं स्वागत करू शकत नाही, तुम्हाला द्यायला माझ्याकडे आज जेवण सुद्धा नाही, आज मी सुद्धा उपाशी आहे. ते म्हणाले, त्यागराज त्यागू, तू काळजी कशाला करतो, आम्ही सगळं सामान घेऊन आलोय. आणि त्यांच्या नोकरांनी स्वतःचे गाठोडे उघडले, त्याच्यातनं शिदा काढला, जेवण बनवलं, देवाला श्रीरामाला हा नैवेद्य दाखव म्हणून त्यांनी सांगितलं. तो नैवेद्य दाखवला गेला आणि त्यांनी त्यागराज यांना पण जेवण दिलं, स्वतःही जेवले आणि बाहेर पडले. आणि ते घराच्या बाहेर पडले आणि त्यांचं काही सामान तर इथेच राहिले म्हणून त्यागराजांना शंका आली आणि ते पटकन दाराशी गेले. निमिषार्धात ते तिघही गायब झालेले. हा चमत्कार झाला कसा, हे कोण होते तिघं? तेव्हा त्यागराजांनी ते भक्तिभाव अंतःकरण होतं त्यांचं भक्तिभावाचं, त्यांनी हा निष्कर्ष काढला की नक्कीच आज माझ्यावरती जे संकट आलंय त्याच्यातनं बाहेर पडायला मी उपाशी आहे म्हणून माझ्या काळजीनी प्रत्यक्ष श्रीराम सीतामाई आले आणि स्वयंपाक करायला अंजनेय त्यांच्यासोबत आले.
त्यांच्या मोठ्या भावाशी त्यांचे वारंवार खटके उडत. तर भाऊ इतका चिडत असे त्यांच्या उच्च वृत्तीला, म्हणजे हे घरात जेवत नसत, ते शेतामध्ये धान्य भरताना जे काही खाली सांडेल ते उचलायचं आणि त्याच्यावरच गुजराण करायची, अशी त्यांची वृत्ती होती. तर ते एकदा घरी नसताना त्या भावाने रागारागाने त्यांची श्रीरामाची मूर्ती उचलली, जी ती नेहमी पूजा करत, आणि ती कावेरी नदी त्या तिथून वाहत असे तिथे नेऊन कावेरी नदीत फेकून दिली. हे घरी आले, यांनी आपली देवाची मूर्ती पाहिली आणि ती भावानी फेकली, तर यांना इतकं दुःख झालं, ते रोज कावेरी नदीच्या तीरावर जाऊन बसत असत आणि आळवणी करत असत, श्रीरामा आम्हाला सोडून गेला, तू परत ये. मग एक दिवस रात्री त्यांच्या स्वप्नामध्ये प्रत्यक्ष श्रीरामचंद्र प्रभू आले आणि सांगितलं की ती या ठिकाणी तू जा आणि त्या तीरावर मी तुला सापडेल. मग ते परत गेले, 2 महिने गेले त्या कालावधीत, ते परत गेले कावेरी तीरावर आणि त्यांना त्यांची श्रीरामाची मूर्ती सापडली आणि एवढा आनंद झाला. तसंच अजून एकदा सांगितलं होतं की ते तिरुपतीच्या बालाजीच्या दर्शनाला गेले असताना तलावामध्ये त्यांनी स्नान केलं आणि बालाजीच्या दर्शनाला जातपर्यंत दर्शनाची दुपारी पण काही वेळ मंदिर बंद राहतात, त्याप्रमाणे ती वेळ संपली तर पडदा टाकला गेला, दार बंद केलं गेलं. तर त्यांनी त्याच्याकडे असं बघितलं आणि त्यांना वाटलं खरंच माझ्यात आणि व्यंकटेशामध्ये देखील गर्व आणि अहंकाराचाच पडदा आहे. मग त्यांनी आर्त स्वरामध्ये देवाला हा पडदा दूर करण्याची विनंती केली आणि गीत गायलं स्वतः रचलेलं. त्याबरोबर आपोआप मंदिराचं दार उघडली, पडदा बाजूला झाला आणि व्यंकटेशांनी त्यांना दर्शन दिलं. तेव्हा मध्यमवती रागातील जी जी रचना ते म्हणत होते ती रचना म्हणता म्हणता ते मंदिरात नाचू लागले. त्यानंतर परत जात असताना पुत्तूर येथे विहिरीमध्ये एक त्यांचा शिष्य पडून मृत झाला. तो भक्त होता श्रीरामाचा, तर त्याला देखील त्यांनी जीवदान दिलं असे उल्लेख आहेत. कोवूर या तीर्थक्षेत्री सुंदरेश्वराचं दर्शन घेताना त्यांची समाधी लागली, तर त्या ठिकाणच्या धनिकाने त्यांना सुवर्णमुद्रा दिल्या आणि त्या सुवर्णमुद्रा दरोडेखोरांनी त्यांना परत केल्या हे आपण यापूर्वी ऐकलं. पुढे त्यांनी अनेक श्रीराम प्रभूंच्या वरती रचना रचल्या, त्या लोकांना ते ऐकवत असत, त्यांना अनेक शिष्यवर्गांना ते शिकवत असत. भक्तिरसामधून त्यांनी सदाचाराची शिकवण लोकांना दिली असं म्हटलं जातं. 1845 साली पत्नीच्या मृत्यूनंतर ते आणखीनच उदास झाले आणि त्यांना रात्री श्रीरामांनी स्वप्नामध्ये दर्शन दिलं. पौष पंचमीचा एक उत्सव असतो, त्यात परमान मुडू वेलिगे मुच्चुट बाग तेलू सुकोरे ही रचना त्यांनी रचली. ती शेवटची अंतिम रचना असं म्हटलं जातं. तर ब्रह्मानंद स्वामीकडून त्यांनी संन्यासाश्रम संन्यास दीक्षा घेतली आणि मग त्यांचं नाव बदलून नाद ब्रह्मानंद, म्हणजे संन्यास घेतल्यावर नाव बदललं जात असे, तर त्यांचं नाव नाद ब्रह्मानंद असं ठेवलं गेलं. 5 जानेवारी 1847 रोजी त्यांनी आपल्या शिष्यांना सांगितलं की उद्या माझं श्रीरामाशी मिलन होणार आहे, तेव्हा अखंड रामनामाचा गजर सुरू करा. आणि त्या रामनामाच्या घोषामध्ये त्यांनी कधी देहत्याग केला हे शिष्यांनाही कळलं नाही. कावेरी नदीच्या तीरावर त्यांचं नदीवर अत्यंत प्रेम होतं म्हणून त्यांचे अंतिम संस्कार तिथेच करण्यात आले आणि एक सुंदर वृंदावन बांधण्यात आलं. प्रतिवर्षी त्यांच्या स्मरणार्थ तिरुवय्यार इथं जानेवारी महिन्यामध्ये त्यागराज उत्सव साजरा होतो. देशभरातून अनेक थोर गायक वादक त्या पवित्र स्थळी जमून आपली कला सादर करतात. आजही त्यांच्या रचना त्या गायल्या जातात. भारतीय संस्कृतीला अपूर्व असे योगदान देणाऱ्या आणि त्यांच्या भक्ती गायनाने अजरामर झालेल्या त्यागराज यांना प्रणाम करून मी इथेच थांबते. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या संतांची माहिती घेऊन. तोपर्यंत आज्ञा असावी.